सामाजिक व राजकीय चळवळी इयत्ता 10वीचा आपला हा तिसरा चॅप्टर आहे राज्यशास्त्राचा. त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आपण ज्या पाहणार आहोत व्हिडिओमध्ये ते पूर्ण ह्या चॅप्टरचे जे काही एक्सरसाइजमधले क्वेश्चन्स आहेत तेवढंच आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. शेतकरी चळवळीची डॅश डॅश ही प्रमुख मागणी आहे. तर शेतकरी चळवळीची आपल्याला प्रमुख मागणी काय आहे? तर शेतमालाला योग्य भाव मिळावा, ऑप्शन बी याचं उत्तर येतं. तसंच शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश डॅश करण्यात आली. काय करण्यात आली? हरित क्रांती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे दुसरा जो प्रश्न आहे, दुसरा प्रश्न पहा काय आहे, तर पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढील विधाने चूक की बरोबर सकारण स्पष्ट करायचे आहेत. तर आपण पाहूया काय करता येईल आपल्याला. लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व आहे किंवा असते, हे विधान कसं आहे बेटा? बरोबर आहे. कारण लोकशाहीमध्ये चळवळी झाल्या पाहिजे, सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन झालं पाहिजे. नाहीतर काय होतं की जे काही शासन असतं किंवा सत्ता असते हे कुणाचं आपल्या मनमानी कारभार करत असते. म्हणून लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. सार्वजनिक प्रश्नांच्या निराकरणासाठी, निराकरण म्हणजे सोडवण्यासाठी एक वा अनेक व्यक्ती संघटित होऊन सामूहिक आंदोलन उभे करतात. ज्यावेळेस सार्वजनिक प्रश्न असतात जे काही निराकरणासाठी म्हणजे ते सॉल्व्ह करण्यासाठी एक वा अनेक व्यक्ती संघटित होऊन सामूहिक आंदोलन उभे करतात. सामाजिक जे काही प्रश्न असतात त्यांच्या संदर्भातील जे सर्व माहिती आहे आंदोलनातील कार्यकर्ते शासनाला देत असतात. आमच्या अडचणी काय आहेत, आमच्या आशाअपेक्षा काय आहेत, त्याच्याबद्दल ते मत मांडत असतात. चळवळीच्या वाढत्या प्रभावामुळे शासनाला त्याची दखल घ्यावीच लागते. जर आंदोलन जर उग्र स्वरूपाचे झालं तर दंगली घडू शकतात, सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते, पोलीस प्रशासनाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, दळणवळणाच्या सुविधामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे चळवळीची जे काही वाढता प्रभाव आहे त्यामुळे प्रशासनाला त्याची दखल घ्यावीच लागते. शासनाच्या निर्णयांना, धोरणांना विरोध करण्यासाठी चळवळी उभ्या राहतात. जे काही शासनाचे निर्णय असतात, काही जे शासनाचे निर्णय असतात सर्वसामान्य जनतेला मान्य नसतात. काही जे शासनाचे धोरणं असतात त्यांचा लोकांना विरोध असतो, त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केले जातात, चळवळी उभ्या राहतात. लोकशाही पद्धतीतच जनतेला प्रतिकार करण्याचा हक्क असतो. प्रतिकार म्हणजे विरोध करण्याचा हक्क असतो. म्हणून लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. पुढचा पहा बेटा, चळवळींना खंबीर नेतृत्वाची गरज असते. हे विधान चूक असते, कारण कोणतीही चळवळ नेतृत्वामुळेच क्रियाशील राहते आणि व्यापक बनते असे नाही. चळवळीचे यशापयशाची खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असते. चळवळीचा काय म्हटलं प्रश्न समजून घ्या. चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते बेटा, चूक आहे. कोणतीही चळवळ करण्यासाठी नेतृत्व लागतोच, चेहरा लागतोच. कोणतीही चळवळ नेतृत्वामुळेच क्रियाशील राहते आणि व्यापक बनते. चळवळीचे यशापयशाची खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असते. जसं अण्णा हजारे जे काही सामाजिक आंदोलनकर्ते होते, सामाजिक समाज सुधारक होते. त्यांनी अनेक प्रकारचे आंदोलने केले. त्यामध्ये लोकपाल बिल असेल, त्याच्यानंतर आपण माहितीचा अधिकार, हे त्यांच्यामुळे यशस्वी झालेला आहे. चळवळीचा कार्यक्रम, आंदोलनाची दिशा आणि तीव्रता केव्हा कमी अधिक करायची याबाबत खंबीर नेतृत्वच योग्य निर्णय घेऊ शकतो. म्हणजे एखादी चळवळ करायची, प्रशासनावर कुण्या पद्धतीने दबाव आणता येतो, त्याच्यावर किती तीव्रता कमी अधिक करायची आहे, या बाबतीत खंबीर नेतृत्वच योग्य तो निर्णय घेऊ शकतो. खंबीर नेतृत्वच लोकांपर्यंत पोहोचून जनाधार मिळवू शकतो व चळवळीची परिणामकारकता वाढवू शकते. म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते बेटा. ग्राहक चळवळ अस्तित्वात आली. आता ग्राहक चळवळ, त्याच्यावर टिपा लिहा असा पण प्रश्न पडू शकतो. ग्राहक चळवळ अस्तित्वात आली हे विधान बरोबर आहे, कारण अर्थव्यवस्थेतील बदलांचा आणि बदललेल्या समाजव्यवस्थेच्या ग्राहकावर परिणाम होत असतो. अर्थव्यवस्थे जे काही बदल होतो आणि बदललेली जे काही समाजव्यवस्था आहे त्यांचा ग्राहकावर परिणाम होतो. त्यांच्यावर मनमानी जे काही भाव लादले जातात किंवा भेसळ लावली जाते ते टाळण्यासाठी, लोकांना जे काही बेसिक गरजा असतात ते पूर्ण करण्यासाठी, वजन मापात वजन जे काही माप असेल त्याच्यामध्ये फसवणूक होऊ नये, अन्नामध्ये भेसळ होऊ नये किंवा वस्तूमध्ये वाढवलेल्या किमती याच्यावर नियंत्रण, तसेच वस्तूची कमी दर्जा पण म्हणजे क्वालिटी अधिक किमती इतक्यासारख्या अनेक समस्यांना ग्राहकांना तोंड द्यावे लागते. अशा फसवणुकीपासून ग्राहकाचे संरक्षण करण्यासाठी 1986 साली ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर ग्राहकांना आपल्या हक्कांची जाणीव व्हावी व त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी ग्राहक चळवळ अस्तित्वात आलेली आहे. पुढे पहा बेटा, मार्च 19मध्ये पडलेला प्रश्न आपण त्याला पण एक्सप्लेन करूया. डॉक्टर राजेंद्र सिंग राणा यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. का रे बेटा? हे विधान बरोबर आहे, कारण राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशात डॉक्टर राजेंद्र सिंग राणा यांनी नद्या पुनर्जीवित केल्या. तरुण भारत संघ ही संघटना स्थापून शेकडो गावामध्ये जोहड म्हणजे मातीचे बंधारे घालून नद्या अडवल्या. देशभर पदयात्रा काढून जलसंवर्धन, वन्यजीवन संवर्धन, नद्या पुनर्जीवित करून अशा मोहीम राबवल्या. डॉक्टर राणा यांनी देशभर 11,000 जोहड बांधले. बापरे, सतत 31 वर्षे केलेल्या या जलक्रांतीमुळे बेटा, 11,000 is not a joke, कल्पना करा जरा. 31 वर्षे केलेल्या या जलक्रांतीमुळे त्यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. हा तुम्हाला स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये जे काही तरुण भारत संघ याची स्थापना कोणी केली किंवा भारतामध्ये जलक्रांतीचे किंवा भारताचे जलपुरुष असे कोणाला म्हणून ओळखले जाते, हे प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आपल्याला आहे थोडक्यात उत्तरे लिहा किंवा थोडक्यात टिपा लिहा. आदिवासी चळवळबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. आदिवासी हा प्रारंभापासून जलसंपत्तीवर उदरनिर्वाह करणारा समाज आहे. आदिवासी म्हणजे काय बेटा? जे भटकंती करणारा समाज असतो त्याला आपण काय म्हणतो? आदिवासी म्हणतो.
त्यांना सुखसुविधापासून वंचित असतात. त्यांना शासनाच्या जे काही सुविधा असेल, शिक्षण असेल, त्याच्यानंतर अर्थव्यवस्था असेल, त्यांना कमी प्रमाणामध्ये नॉलेज असल्यामुळे त्यांना तेवढा फायदा होत नाही. त्यामुळे आदिवासी हा प्रारंभापासूनच जलसंपत्तीवर उदरनिर्वाह करणारा समाज आहे. म्हणजे यांचं सर्व जे काही लाकूड असेल या दुसऱ्या काही ज्या संपत्ती असतील, जे की त्यांचा उदरनिर्वाह भागायचा, हा उदरनिर्वाह त्यांचा जलसंपत्तीवर भागायचा. ब्रिटिशांनी आदिवासींच्या जलसंपत्तीचा अधिकारावरच गदा आणल्याने, आता बेटा ब्रिटिश ज्यावेळेस भारतात आले त्यांनी काय केले, जंगलावर कब्जा केला, हत्तीचे दात असतील या वेगवेगळे चंदन असेल किंवा कापूस असेल, नीळ असेल किंवा जे काही वेगवेगळ्या मिळणाऱ्या औषधी वनस्पती असतील, हे जे काही आदिवासी लोकांना माहीत होते त्यांच्यावर टॅक्स जमा करू लागले किंवा त्यांच्यावर कब्जा करू लागले. त्यामुळे काय झालं, कोलाम, गोंड, संथाल, मुंडा यासारख्या आदिवासींनी म्हणजे जातीत कोलाम, गोंड, संथाल, मुंडा यासारख्या आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध ठिकठिकाणी उठाव केले होते. स्वातंत्र्य भारतातही आदिवासींचे उदरभरणाचे प्रश्न सुटलेले नाहीत. वनजमिनीवरील त्यांचे हक्क, वनातील उत्पादने गोळा करण्याचे व वन जमिनीवर लागवड करण्याचे त्यांचे हक्क मान्य केले जात नाहीत. या मागण्यांसाठी अनेक ठिकाणी आदिवासी काय केले, आंदोलने आजसुद्धा ह्या घडीला चालू आहेत. अनेक त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत बेटा, आजसुद्धा त्यांच्या काही मागण्या ह्या मोठ्या प्रमाणावर चालू आहेत किंवा यांच्या आंदोलनं मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. नंतर आहे कामगार चळवळ. कामगार चळवळीचे खूप विशिष्ट असे महत्त्व आहे. 1850 नंतर भारतात कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या असे उद्योग सुरू झाले. औद्योगिक क्रांती म्हणतो आपण त्याला. या औद्योगिकरणामुळे देशात कामगारांचा मोठा वर्ग निर्माण झाला. पुढे त्यांच्या समस्या वाढल्या. या समस्या सोडवण्यासाठी 1920मध्ये All India Trade Union Congress स्थापन होऊन कामगार चळवळी जोम धरू लागल्या किंवा त्या ठिकाणी प्रोग्रेसमध्ये येऊ लागल्या. स्वातंत्र्योत्तर काळातही कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक युनियन्सची स्थापना झाली. 1960 ते 1980 पर्यंत कामगार चळवळींचा प्रभाव होता. 1980 नंतर मात्र मुंबईतील कापड गिरणी कामगारांचा संप अयशस्वी झाल्यानंतर हळूहळू ही चळवळ विखुरली. बघा बेटा, स्वातंत्र्योत्तर काळातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक संघटना स्थापन झाल्या. 1960 ते 1980 पर्यंत कामगार चळवळींचा प्रभाव होता. 1980 नंतर मात्र मुंबईतील कापड गिरणी कामगारांचा संप अयशस्वी झाल्यानंतर हळूहळू ही चळवळ विखुरली व कमकुवत झाली. जागतिकीकरण आणि कंत्राटी कामगार पद्धतीने कामगार चळवळीवर मोठा आघात झाला आहे. जागतिकीकरण म्हणजे काय, ग्लोबलायझेशन. आणि कंत्राटी कामगार म्हणजे काय, जे काय आपण मजूर म्हणतो, कामगार म्हणजे भाड्यावर घेतलेले असतात त्यांना कंत्राटी कामगार म्हणतो. अशा पद्धतीने जे काही कामगार चळवळीवर मोठा आघात त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्याच्यातला पहिला, पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा.
पर्यावरणाचा ऱ्हास ही केवळ भारताची नव्हे तर जागतिक समस्या बनली आहे. पर्यावरण जे आज नष्ट होत चाललेलं आहे, का होत चाललेलं आहे बेटा? वाढती लोकसंख्या, वाढते उद्योगधंदे, वाढते वाहनांची संख्या, त्यालाच म्हणतो आपण इंडस्ट्रियलायझेशन. मग जागतिक समस्या बनली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवावा आणि शाश्वत विकासाकडे, सत्य विकास जो आहे त्याची जगाची वाटचाल व्हावी यासाठी पॅरिस, रिओ अशा ठिकाणी जागतिक पर्यावरण परिषदा घेतल्या गेल्या. आज बघा भारतामध्ये <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये CNG असेल, त्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास थांबावा आणि शाश्वत विकासाकडे जगाची वाटचाल व्हावी यासाठी पॅरिस, रिओ अशा ठिकाणी जागतिक पर्यावरण परिषदा घेतल्या गेल्या. भारतातही पर्यावरणातील विविध घटकांच्या सुधारणेसाठी अनेक त्या ठिकाणी चळवळी सक्रिय झाल्या आहेत. मग त्यानंतर पुढे पहा, भारतातही पर्यावरणातील विविध घटकांच्या सुधारणेसाठी अनेक चळवळी सक्रिय आहेत. चिपको सारखे आहेत. चिपको तुम्हाला दहावीच्या सायन्समध्ये मिळेल, चिपको मुव्हमेंट. वृक्ष संवर्धन, वृक्षांची लागवड, संरक्षणासाठीचे आंदोलन, नमामी गंगे हे कालपरवा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं, गंगा नदी शुद्धीकरण आंदोलन, नर्मदा नदी महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे करण्यात आलेलं, हरित क्रांती, जैवविविधतेचे संरक्षण. जैवविविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्राणी आणि वनस्पती असतात त्यांना जैवविविधता असं म्हटलं जातं, यांचं प्रोटेक्शन, संरक्षण यासारख्या अनेक आंदोलनांनी व चळवळींनी पर्यावरण रक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. भारतातील शेतकरी चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. स्वातंत्र्यपूर्व काळातच शेतीविरोधी धोरणामुळे भारतीय शेतकरी संघटित होऊन चळवळी करू लागला होता. आता शेतकरी चळवळीचे स्वरूप काय? स्वातंत्र्यपूर्व काळातच म्हणजे अनेक प्रकारचे इंग्रजांनी जे भारतावर जे अन्यायकारक जे काही टॅक्स लादले होते, जसे की नीळ असेल, कापूस असेल, मिठा असेल, मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधी यांनी केला होता. असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही भारतातील शेतकरी आहेत किंवा जबरदस्ती त्यांना हेच पीक घ्या म्हणून जे काही कंपल्सरी केलेलं होतं. स्वातंत्र्यपूर्व काळात शेतीविरोधी धोरणामुळे भारतीय शेतकरी संघटित होऊन चळवळी करू लागला होता. महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे, महात्मा गांधी यासारख्या नेत्यांच्या प्रेरणेतून बारडोली, चंपारण्य या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे सत्याग्रह झाले. किसान सभेसारख्या संघटना स्थापन झाल्या आणि स्वातंत्र्योत्तर काळात कुळ कायद्यासारख्या कायद्यांनी शेतकरी चळवळी मंदावल्या. हरित क्रांतीचे गरीब शेतकऱ्यांनी स्थिती सुधारली नाही. शेतीमालाला योग्य भाव मिळावा, कर्जमुक्ती आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी स्वीकाराव्यात म्हणून शेतकरी चळवळी पुन्हा जोर धरू लागल्या होत्या. म्हणजे शेतकऱ्यांच्या गरजेचं होतं, त्यांच्या हक्काचं होतं म्हणून ह्या ठिकाणी ह्या चळवळी प्रचंड प्रमाणे वेग धरू लागल्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बेटा, स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री चळवळी कोणत्या सुधारणांसाठी लढत होत्या? स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री चळवळी कोणत्या सुधारणांसाठी लढत होत्या?
स्वातंत्र्यपूर्व काळात पुढील सुधारणांसाठी स्त्री चळवळी लढत होत्या. स्त्रियावरील होणारा अन्याय दूर व्हावा, म्हणजे जे काही पेढा पहिला सतीप्रथा होती, विधवा जे महिला होते त्यांना लग्न करायला अधिकार नव्हता किंवा त्यांना दुजाभाव करायचे, अनेक बहुपत्नी होता, विवाह पद्धती वेगळी होती, बालविवाह होता, मुलगी 13 वर्षाची राहिली तर नवरा 70 वर्षाचा असायचा. अशा जे काही रूढी परंपरा आहेत त्याच्या विरोधामध्ये अनेक जे काही समाजसुधारक आहेत त्यांनी त्या ठिकाणी क्रांती केलेली आहे. त्याच्यामध्ये सत्यशोधक समाजाची ज्यांनी स्थापना केली तसे ज्योतिबा फुले, ब्रह्मो समाजाची केली, त्यांचं नाव आठवत नाही मला, त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात पुढील सुधारणांपैकी स्त्री चळवळी लढत होत्या. स्त्रियावरील होणारा अन्याय दूर व्हावा, स्त्रियांचे शोषण थांबून त्यांना सार्वजनिक जीवनात सन्मानाचे जगता यावे. सतीप्रथा म्हणजे नवरा मेल्यानंतर बायकोला त्या ठिकाणी नवऱ्यासोबत जाळणं, विधवांची उपेक्षा, बहुपत्नी विवाह पद्धती, बालविवाह अशा इत्यादी सामाजिक प्रथा नष्ट व्हाव्यात. स्त्री शिक्षण, स्त्रियांना मतदानाचा अधिकार, विधवा पुनर्विवाह अशा अनेक सुधारणा व्हाव्यात असं त्या ठिकाणी त्या चळवळीमध्ये स्त्रियांच्या बाजूने मतं मांडण्यात आलेली आहेत. हा नोव्हेंबरमध्ये पडलेला प्रश्न एवढा आपण एक एक्सप्लेन करूया. कामगार चळवळीच्या प्रमुख मागण्या कोणत्या होत्या? कंत्राटी कामगार पद्धती व अस्थिर रोजगार बंद करा. दिल्यानंतर रोजगार स्थिर राहिला पाहिजे, अचानक कुणालाही नोकरीहून काढलं नाही पाहिजे आणि कोणत्याही नोकरीमध्ये त्याला एक आधार मिळाला पाहिजे. जे कंत्राटी म्हटलं जातं 2 वर्ष 3 वर्ष जे की आज आहेच ते बंद करा. आर्थिक असुरक्षितता व कामाच्या ठिकाणी असणारी असुरक्षितता, पैशाची त्यांना सेफ्टी दिलं पाहिजे. काम केल्यानंतर हात मोडलं, पाय मोडलं, काही झालं तर किंवा मेल्यानंतर घरच्यांना काही सुखसुविधा, कामाच्या ठिकाणी जे काही जे प्रोटेक्शन्स असतात ते त्यांना त्या ठिकाणी दिलं पाहिजे. कामाचे अमर्याद तास किंवा अनारोग्य, काम करत असताना त्यांना कमीत कमी 8 तास या 12 तास असा जो काही कालखंड असतो तो दिला पाहिजे. 24 तास काम करून घ्यायचं नाही. अनारोग्य, त्यांच्या रोगी व्यक्तीकडून काम करून घ्यायचं नाही, बालकामगाराकडून काम करून घ्यायचं नाही. कामगार कायद्यांचे संरक्षण नसणे किंवा कामगार कायद्यावर कोणत्याही प्रकारचं संरक्षण नसणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रमुख मागण्या त्या ठिकाणी कुणाच्या होत्या, कामगार चळवळीच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे आपण जे पाहिलं हे काय होतं, हा आपला चॅप्टर होता सामाजिक व राजकीय चळवळी. हा इथं आपला पूर्ण चॅप्टर झालेला आहे.